नमस्कार सहकाऱ्यांनो, मी नितीन मस्के, सहाय्यक निबंधक, सहकार आयुक्त कार्यालय, पुणे. आता eOffice प्रणालीमध्ये लोकल admin म्हणून तुम्ही एम्प्लॉई डाटा भरलेला आहे, सर्व पोस्ट तयार केलेले आहेत, एम्प्लॉई आणि पोस्ट यांची मॅपिंग केलेली आहे, प्रायमरी हेड्स भरलेले आहेत, सेकंडरी हेड्स भरलेले आहेत, या सर्व हेडची मॅपिंग केलेली आहे. आणि आता तुमच्या या कष्टाची रसाळ फळं तुम्हाला चाखायला मिळणार आहेत आणि तुमच्या ऑफिसमध्ये आता आपण ई ऑफिसमार्फत कामकाज करू शकतो. तर आता हे कामकाज कसं करायचं, तर या कामकाजासाठी आपल्याला तीन म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये तीन आहेत की एक पत्र येतो, एक संदर्भ येतं, ते आपण फाईलमध्ये लावतो, त्याला tipani लावतो आणि त्याच्यासाठी एखादं मसुदा पत्र देतो. तर हे सर्व या सिस्टममध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला receipt म्हणजे संदर्भ किंवा पत्र आहे, त्यानंतर tipani आहे, फाईल आहे आणि मसुदा किंवा draftletter आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपण रेफरन्स किंवा पत्र कसं जनरेट होतं किंवा तयार होतं हे बघणार आहोत. एकतर पत्र तुम्हाला ईमेलने आले असेल तर त्याला तुम्हाला डायराईज करावं लागेल आणि जर ईमेलने नसेल, फिजिकली प्राप्त झाले असेल तर त्याला स्कॅन करून अपलोड करून पी डी एफमध्ये अपलोड करून ते आपल्याला receipt म्हणून वापरावं लागेल. तर ही receipt कशी तयार करायची हे आता आपण बघणार आहोत. आपल्या लँडिंग पेजमध्ये वरच्या बाजूला efile लिहिलेलं आहे, त्या ई फाईलवर आपण क्लिक करणार आहोत. त्या ई फाईलवर क्लिक केल्यानंतर आपण वरच्या बाजूला बघतोय तर receipt फाईल वगैरे यामध्ये दिसतंय. तर या receipt च्या समोर क्रिएट लिहिलेलं आहे, आपण क्रिएट करणार आहोत. आणि मी अगोदर जे पत्र मला येथे अपलोड करायचं आहे किंवा जे पत्र द्यायचं आहे फाईलमध्ये ते पत्र पी डी एफ करून स्कॅन करून ठेवलेलं आहे, ते मी इथं अपलोड करतोय. आणि ते अपलोड केल्यानंतर या पद्धतीनं ते आपल्याला दिसणार आहे पत्र. आता ते पत्र कशा पद्धतीचं आहे इथे आपल्याला बघायचं आहे. तर यामध्ये ते पत्र आहे, ते कुठल्या भाषेत आहे तर ते मराठीत आहे. डायरी डेट ही बदलणार नाही, ते कुठल्या तारखेला आपल्याला ऑफिसमध्ये आले त्याची डेट देता येईल, त्या पत्रावरची तारीख येथे टाकता येईल, त्या पत्राचा रेफरन्स नंबर टाकता येईल. बाकी याच्यामध्ये आपल्याला काही बदल करण्याची आवश्यकता नाही. ते पत्र कुणाकडनं आलेलं आहे हे तुम्हाला त्याचं नाव लिहिता येईल किंवा टाईप करता येईल.
आणि टाईप केल्यानंतर त्यांचं डेझिग्नेशन लिहिता येईल. आणि हे केल्यानंतर तुम्ही जर ॲड टू ॲड्रेस बुक केलं तर पुढच्या वेळेस सर्व टाईप करायची गरज राहणार नाही. त्यांचं ऑर्गनायझेशन वगैरे तुम्हाला टाईप करावं लागेल. आणि त्यानंतर आपण कॅटेगरी चूज करतोय, त्यामध्ये आपण जनरल कॅटेगरी घेतलेली आहे आणि सब्जेक्ट आहे समजा तो की eOffice हा विषय आहे, तर eOffice हा विषय सब्जेक्ट मी टाईप करून घेतलेला आहे. जे जे लाल ॲसर्टिकनी ते शो केलेले आहेत किंवा लाल स्टारनी शो केलेले आहेत ते कंपल्सरी आहेत. तर येथे आपल्याला जनरेट आणि सेंड, जनरेट कॉपी असे ऑप्शन्स दिसतात. तर आपल्याला पाठवायचं असेल तर जनरेट आणि सेंड हे वापरणार आहे, अदरवाईज आपण जनरेट हे वापरणार आहे. तर हे आपण जनरेट करूया. यामध्ये आपला आता ॲड्रेस राहिलेला आहे, त्यामुळे त्यांना ते जनरेट केलेलं नाही. ॲड्रेस आता आपण इथे आपल्या जिल्ह्याचं नाव टाकूयात आणि जनरेट करूयात. या पद्धतीनं ही एक फाईल किंवा हा एक संदर्भ तयार झालेला आहे. तो संदर्भ आपल्याला सेंडमधून पाठवता येईल. आता येथे ज्यांना पाठवायचं आहे त्यांचं नाव लिहिता येईल किंवा आपल्या रिपोर्टिंग ऑफिसरला पाठवता येईल किंवा आपल्या सबऑर्डिनेट्सला पाठवता येईल. सी सीमध्ये आपल्याला जे ज्यांना कॉपी द्यायची आहे त्यांना कॉपी देता येईल. तर आपण साधारणतः शंभर लोकांना हे पाठवू शकतो. या ठिकाणी आपण वेगळे वेगळे ऑफिस निवडू शकतो. इंटरनलमध्ये आपल्याला राज्यातील सर्व ऑफिस निवडता येतील आणि एक्सटर्नलमध्ये महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र सेक्रेटरिएट म्हणजेच मंत्रालय येथील ऑफिस आपल्याला निवडता येतील. तर आता आपण रिपोर्टिंग ऑफिसर, आता हे मला आता ज्यांना ही receipt आपल्याला पाठवायची आहे त्यांचं ऑल या ठिकाणी आपण निवडून त्यांचं नाव जर टाईप केलं तर या ठिकाणी आपल्याला त्यांचं जे आहे हे दिसून येतं आणि आपण सेंडवर क्लिक केलं तर ही receipt त्यांना जाईल. आपण आपल्या रिपोर्टिंग ऑफिसरला येथून पाठवू शकतो, आपल्या सबऑर्डिनेट्सला पाठवू शकतो. बऱ्याच वेळा एक प्रश्न येतो की सर आम्ही receipt तयार केली परंतु ती आता सापडतच नाही आहे, कुठे गेली दिसत नाही. तर ते खूप सोपं आहे. इथं डाव्या बाजूला receipt आहे, त्या receipt मध्ये आपण क्रिएटेडमध्ये जर बघितलं तर क्रिएटेडमध्ये आपल्याला ही आपली receipt दिसून येते. आता समजा की ही receipt आपल्याला पाठवायची नाही आहे, या receipt वर आपल्याला काम करायचं आहे, ठीक आहे, याच्यावर आपल्याला draftletter द्यायचं आहे, याच्यावर tipani लिहायची आहे, तर यामध्ये कसं करायचं? तर यासाठी आपण या receipt च्या वर म्हणजे हा ही पहिली रिबीन आहे, या पहिल्या रिबीनमध्ये आपण जे इनबॉक्समध्ये आपल्या आलेले रिसिप्ट्स आणि फाईल आहेत ते बघू शकतो.
तर सेकंड रिबीनमध्ये आपल्या receipt वर किंवा फाईलवर जे काही काम चालणार आहे ते या सेकंड रिबीनमध्ये चालणार आहे. Movement, copy, send, put in a file, edit, attach, draft, close वगैरे जे लिहिलेलं आहे याच्यामध्ये आपलं काम चालणार आहे. तर याच्यामध्ये पुट इन अ फाईल हे एक ऑप्शन आहे. तर आपण पुट इन अ फाईल यावर क्लिक करणार आहोत. हे रेफरन्स लेटर आपल्याला आलेलं आहे आणि आता हे लेटर आपण एका फाईलमध्ये ठेवणार आहोत. तर हे आपण इथं ठेव ठेवण्यासाठी आपण ज्यावेळेस क्लिक करू तर आता या आमच्या इथे पहिल्यापासून कामकाज सुरू असल्यामुळे बऱ्याच फायली ओपन आहेत, परंतु आपल्या लेवलला एकही फाईल नसल्यामुळे इथे ब्लँक दिसणार आहे. तर या ठिकाणी आपण वर ऑरेंज कलरमध्ये क्रिएट फाईल लिहिलेलं आहे, तर त्या क्रिएट फाईलमध्ये आपल्याला जाऊन या पद्धतीनं फाईल क्रिएट करता येईल आणि पुढची प्रोसेस करता येईल. आणि फाईल कशी क्रिएट करायची आणि कशा पद्धतीनं प्रोसेस करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.